नागपूर अमरावती महामार्गावर रात्री साडेबारा वाजल्यानंतर रस्ता फक्त अंधाराने नाही, तर एका भयानक नियमाने व्यापलेला असतो. एकदा तुम्ही त्या पांढऱ्या आकृतीला पाहिले की पळण्याचा प्रयत्न करणे हाच तुमचा सर्वात मोठा गुन्हा ठरतो. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. रात्रीचे साडेबारा वाजले होते. नागपूर अमरावती महामार्गावर गाडीचे हेडलाईट रस्त्यावरील धुक्याचा थर भेदत पुढे जात होते. सतीशने आपल्या ट्रकचा वेग थोडा कमी केला, कारण समोरचे धुकं इतकं दाट होतं की दोन हातांवरचंही काही दिसत नव्हते. सुधीर, आजचा प्रवास काहीतरी वेगळा वाटतोय, सतीशने शेजारी बसलेल्या आपल्या मित्राला सुधीरला उद्देशून म्हटले. सुधीरने एक खोल श्वास घेतला आणि तो म्हणाला, सतीश, या रस्त्यावर नेहमीच काहीतरी वेगळेपण जाणवते. म्हणून तर म्हणतात की रात्री बारा नंतर इथे प्रवास करणे टाळावे. सतीशला आठवले, या रस्त्यावर रात्रीच्या वेळी झालेल्या अपघातांच्या अनेक कहाण्या त्याने ऐकल्या होत्या. काही जण म्हणायचे, इथे अनेक भुते फिरतात. काही जण म्हणायचे, येथे अपघातांमुळे मृत्यू झालेल्या लोकांच्या आत्मे भटकतात. पण सतीश आणि सुधीर हे दोघेही अनेक वर्षापासून ट्रक ड्रायव्हर होते, त्यामुळे त्यांनी अशा गोष्टींकडे फारसे लक्ष दिले नव्हते. गाडी काही किलोमीटर पुढे गेली. धुकं अधिकच दाट होत होते आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पसरलेल्या शेतांमध्ये झाडीही अधिकच गर्द झाली होती. अचानक सतीशला गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात रस्त्याच्या कडेला कोणीतरी उभं असल्याचं दिसलं. ती एक स्त्री होती. तिने पांढरी साडी नेसली होती आणि तिचे केस विस्कटलेले होते. अरे बघ, कोणीतरी आहे. सतीशने हळूच गाडी थांबवण्याऐवजी धीमी केली. अरे, या रात्रीच्या वेळी या निर्जन रस्त्यावर कोण थांबले असेल? सुधीरने विचारले. ती स्त्री हात वर करून लिफ्ट मागत होती, पण तिचा चेहरा पूर्णपणे धुक्याने झाकलेला होता. जशी सतीशने गाडी तिच्या जवळ नेली तशी तो अचानक घाबरला. चल जाऊया इथून, असे म्हणून त्याने गाडीचा वेग वाढवला आणि तिच्याकडे दुर्लक्ष करून ते पुढे निघून गेले. काही किलोमीटर पुढे गेल्यावर सतीश आणि सुधीरने स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या मनात ती स्त्री आणि तिचे अचानक दिसणे घोळत होते. अचानक त्यांना रस्त्याच्या बाजूला एका मोठ्या झाडाखाली तीच स्त्री बसलेली दिसली. यावेळी तिच्या हातात एक लाल मेणबत्ती होती, जी वाऱ्याच्या झुळकेनेही विझत नव्हती. तिचे डोळे एकदम लालसर दिसत होते, पण तिचा चेहरा पुन्हा धुक्यात विरून गेला. सुधीर, ही तीच स्त्री आहे, सतीशने घाबरून म्हटले. सुधीरने गाडीचा वेग वाढवला. त्यांना आता खात्री झाली होती की हे काहीतरी अलौकिक आहे. त्यांनी गाडी तशीच पळवली. थोडं पुढं गेल्यावर त्यांना रस्त्याच्या कडेला एक ढाबा दिसला. रात्रीचा वेळ असूनही ढाबा उघडा होता आणि तिथे काही ट्रक ड्रायव्हर बसले होते. सतीश आणि सुधीरने गाडी थांबवली. ढाब्याच्या मालकाने त्यांना पाहिले आणि विचारले, नवीन आहात का? एवढे का घाबरलाय? हो, सतीशने उत्तर दिले. या रस्त्यावर रात्रीच्या वेळी काहीतरी विचित्र घडते का? ढाब्याचा मालक हसला, पण त्याच्या हसण्यात भीती होती. अनेक वर्षापूर्वी एका तरुणीचा या रस्त्यावर अपघातात मृत्यू झाला होता. तिचा आत्मा अजूनही शांत झालेला नाही. काही ट्रक ड्रायव्हर्सनी तिला लिफ्ट मागताना पाहिले आहे. या रस्त्यावर अपघात त्यांच्यासोबतच होतात, जे या आत्म्याला पाहूनही दुर्लक्ष करून पळून जातात. तिला सोबती आणि मदत नाकारणे आवडत नाही. सतीश आणि सुधीरने हे ऐकले आणि त्यांच्या अंगावर शहारे आले. त्यांना अचानक काही वर्षापूर्वीची गोष्ट आठवली. याच रस्त्यावर रात्रीच्या वेळी एका गंभीर अपघातानंतर रस्त्याच्या कडेला मदतीसाठी विनवणी करणारी एक तरुणी त्यांनी पाहिली होती. ट्रक थांबवून त्रास नको म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक तिच्याकडे दुर्लक्ष केले आणि गाडी तशीच पळवली होती. सुधीर, तुला आठवतंय का? सतीशने दबलेल्या आवाजात विचारले. सुधीरचे कपाळ घामाने भरले होते. ती तीच तर नाही ना? त्यांना आता खात्री झाली की त्यांनी भूतकाळात केलेल्या एका मोठ्या चुकीची किंमत आता चुकवावी लागणार आहे. त्यांनी गाडी सुरू केली. त्यांचे हृदय वेगाने धडधडत होते. त्यांना वाटले की ते त्यातून वाचले आहेत, पण त्याच क्षणी गाडीच्या हेडलाईटसमोर ती पांढऱ्या साडीतील स्त्री पुन्हा दिसली.
तिने दोन्ही हात पसरवले आणि ती गाडीच्या दिशेने येऊ लागली. सुधीरने ब्रेक मारला, पण गाडी थांबली नाही. ब्रेक लागला नाही. सुधीर घाबरून ओरडला आणि गाडी एका मोठ्या झाडावर आदळली. शेवटच्या क्षणी सतीशने समोर पाहिले. त्यांच्या अगदी समोर ती पांढऱ्या साडीतील स्त्री उभी होती. तिच्या डोळ्यातून लाल प्रकाश येत होता आणि ती हसत होती. तिने आपला चेहरा सतीशच्या कानाजवळ आणला आणि हळूच कुजबुजली, त्यावेळी थांबू नये असे तुम्हाला वाटले. मला अपघातानंतर इथेच मरण्यासाठी सोडण्यात आले होते. तुम्हीही मला सोडून पळून गेलात आणि पळून जाण्याची शिक्षा याच रस्त्यावर मिळते. तिच्या आवाजात अनेक वर्षाची वेदना होती. तिच्या कृतीने गाडीचा ब्रेक तुटला नव्हता, तर तिने त्यांच्या मनातील पळून जाण्याची भावना वाढवून त्यांना थेट अपघाताकडे ओढले होते. तिने त्यांना तीच असहाय्यता आणि भीती अनुभवण्यास लावली, जी तिने स्वतःच्या शेवटच्या क्षणी अनुभवली होती. सतीश आणि सुधीरच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. गाडीचा ब्रेक तुटलेला होता आणि त्यांना आता कळून चुकले होते की ते आता या भयान रस्त्यावर एकटे नाहीत. ज्यांनी एका असहाय्य जीवाला मदतीची गरज असताना दुर्लक्ष करून पळ काढला, जसे त्यांनी अनेक वर्षापूर्वी केले होते, त्या दोघांना त्या पांढऱ्या साडीतील आत्म्याने त्याच पद्धतीने शिक्षा दिली, पळून जाण्याची कोणतीही संधी न देता. दुसऱ्या दिवशी सकाळी अपघाताचे भीषण दृश्य पाहून पोलिसांनाही धक्का बसला. ट्रकच्या कॅबिनमध्ये सतीश आणि सुधीरचे निष्प्राण शरीर सापडले. पोलिसांनी अपघाताची नोंद केली, पण गाडीच्या ब्रेकमधील बिघाडाचे तर्कशुद्ध कारण त्यांना कधीच सापडले नाही. आणि आजही रात्री बारा नंतर नागपूर अमरावती रोडवर ती पांढरी साडीतली स्त्री दिसते. ती ट्रक ड्रायव्हर्सला लिफ्ट मागत नाही, तर ती त्यांचे धाडस तपासते, कारण ती न थांबता पळून गेलेल्या प्रत्येकाला याच रस्त्यावर न्याय देते. नागपूर अमरावती रोडवरचा हा शाप फक्त अपघाताचा नाही, तर कर्तव्यापासून पळून जाण्याच्या शिक्षेचा आहे. तो रोड आजही आठवण करून देतो की तुम्ही केलेले कर्म तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात परत भेटायला येते. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.